नागपूरची प्रसिद्ध काळी आणि pivli marbat उद्या निघणार आहे. या मारबत महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. pivli marbat, काळी मारबत सोबत वेगवेगळ्या विषयावर निघणारे badge हे या महोत्सवाचं आकर्षणाचं केंद्र असतं. या मारबत महोत्सवाला जवळपास 144 वर्षांची परंपरा आहे. मारबत पाहण्यासाठी दरवर्षी लाखो नागपूरकर रस्त्यावर येतात. समाजातील वाईट प्रवृत्तीला विरोध करण्याचं माध्यम म्हणून या मिरवणुकीकडे बघितलं जातं. इडा पिडा रोगराई घेऊन जागे मारबत असं साकडं घातलं जातं.
मारबत महोत्सव हा नागपूरच्या संस्कृतीची एक वेगळी ओळख आहे. pivli marbat असेल, kali marbat असेल, सोबतच वेगवेगळ्या विषयाचे निघणारे badge असेल, हे या मारबत महोत्सवाच्या आकर्षणाचं केंद्र असतात. उद्या सकाळला जवळपास 9 वाजता मारबत महोत्सवाला सुरुवात होते. मात्र त्याआधी आपण बघू शकतो की जी kali marbat आहे इथे कशा प्रकारे उद्याची तयारी देखील केली जात आहे मारबत महोत्सवाची. सोबतच एक वेगळा उत्साह देखील आपल्याला इथे पाहायला मिळतो. आपल्यासोबत स्थानिक माजी नगरसेविका aabha pande मॅडम, आपण त्यांना विचारूया. जवळपास म्हणजे 1881 पासून सुरू असलेली ही परंपरा आहे, काय वेगळंपण आहे, सुरू करण्यापाठीमागे काय उद्देश होता?
तो याच्या मागची जी पृष्ठभूमी आहे ती अशी आहे की bakabai म्हणून जी भोसले घराण्याची महिला होती तिने अंग्रेजांच्या बरोबर जाऊन विद्रोह केला होता आणि त्या विद्रोहाच्या निषेधार्थ इथे काळी मारबतचं प्रतिकात्मक स्वरूपात तिचं निषेध स्वरूपात ते मिरवणूक निघत होती. आधी जुनी परंपरा आहे की इडा पिडा अला बला रोग राई सर्दी खोकला घेऊन जागे मारबत अशी ही परंपरा आहे.
उद्या कशा प्रकारे किती वाजता सुरुवात होणार आहे आणि तयारी कशी आहे उद्याच्या या मारबत महोत्सवाला घेऊन?
मारबत निघणारं जे procession आहे सकाळी 9:30ला इथे आरती होते सर्वात अगोदर, मग त्याच्यानंतर मिरवणुकीला सुरुवात होते. 10 पासनं साधारणतः सुरुवात होईल.
महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकारने देखील याला सांस्कृतिक महोत्सव म्हणून मान्यता दिली आहे. त्यामुळे नागपूरच्या संस्कृतीचं एक वेगळं रूपमध्ये नागपूरचा मारबत महोत्सव असा नावारूपामध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अतुल हिटेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.